गेल्या अनेक दिवसांपासून बॉलिवूड अभिनेत्री ऐश्वर्या राय आणि अभिषेक बच्चन यांच्या घटस्फोटाच्या चर्चा रंगत असून अभिषेकच्या आयुष्यात एका नव्या व्यक्तीने एंट्री घेतल्याचंही म्हटलं जात आहे. अभिषेक बच्चन आणि दसवी फेम अभिनेत्री निम्रत कौर यांचं खरंच अफेअर आहे का, याबाबत सोशल मीडियावर वेगवेगळे दावे करण्यात येत आहेत. अशातच सिनेमासृष्टीतील ऐश्वर्याने खरंच घटस्फोट घेतल्याचं आता स्पष्ट झालं आहे. पण चाहत्यांना धक्का देणारी ही बातमी ऐश्वर्या राय बच्चन हिच्याबद्दल नाही. मग सिनेमा विश्वातील कोणत्या प्रसिद्ध जोडप्याबद्दल आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. खरं तर दिग्गज अभिनेते रजनीकांत यांची मुलगी ऐश्वर्या आणि तमिळ अभिनेता धनुष हे प्रसिद्ध जोडपे कायदेशीररित्या विभक्त झाले आहेत. या दोघांचा तब्बल वीस वर्षांचा संसार मोडला असून दोघांनी घटस्फोटासाठी अर्ज दाखल केला होता. अखेर त्यांचा घटस्फोट मंजूर झाला आहे. सुपरस्टार रजनीकांत यांची मुलगी प्रसिद्ध निर्माती ऐश्वर्या आणि तमिळ अभिनेता धनुष यांनी जानेवारी दोन हजार बावीसमध्ये सोशल मीडियावर पोस्ट शेअर करून विभक्त होणार असल्याची माहिती दिली होती. धनुष आणि ऐश्वर्या यांचा आता अधिकृत घटस्फोट झाला आहे. चेन्नई कौटुंबिक न्यायालयाने या जोडप्याला घटस्फोट मंजूर केला. काही मतभेदांमुळे त्यांनी वेगळे होण्याचा निर्णय घेतला. या जोडप्याला यात्रा आणि लिंगा ही दोन मुलं आहेत. धनुष अजूनही फिल्म इंडस्ट्रीमध्ये सक्रिय आहे, तर ऐश्वर्या सुद्धा आपल्या करिअरमध्ये उत्तमरित्या काम करत आहे. ऐश्वर्या ही चित्रपट निर्माती म्हणून दक्षिण चित्रपटसृष्टीत सक्रिय आहे. आता दोघेही विभक्त झाले आहेत, पण या बातमीमुळे त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. ऐश्वर्या आणि धनुष यांना यात्रा आणि लिंगा ही दोन मुलं आहेत. धनुष आणि ऐश्वर्या यांनी दोन हजार चारमध्ये लग्न केलं होतं. दोघांची लव्ह स्टोरी एक चित्रपटापेक्षाही काही कमी नाही. या दोघांची पहिली भेट एका शो दरम्यान झाली होती. एका मुलाखतीत धनुषने त्याची लव्ह स्टोरी सांगितली होती. माझा चित्रपट कादल कोंडेन रिलीज झाल्यानंतर एक कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्यावेळी मी माझ्या संपूर्ण कुटुंबाबरोबर गेलो होतो. जेव्हा चित्रपटाचा इंटरव्हल झाला त्यावेळी आम्ही दोघे एकमेकांना भेटलो. चित्रपट संपल्यानंतर सिनेमा हॉलच्या मालकांनी धनुषला रजनीकांत यांच्या मुली सौंदर्या आणि ऐश्वर्या यांची ओळख करून दिली होती. त्यावेळी त्यांनी एकमेकांना केवळ हाय केलं आणि तिथून निघाले. त्यानंतर दुसऱ्या दिवशीच ऐश्वर्याने धनुषला एक बुके पाठवलं आणि त्यावर लिहिलं होतं, good work, keep in touch. ऐश्वर्याचं म्हणणं खूपच गांभीर्याने घेतलं असं धनुष मिश्किलपणे म्हणाला होता. ऐश्वर्या धनुषपेक्षा दोन वर्षांनी मोठी होती. धनुषची बहीण ऐश्वर्याची खूप चांगली मैत्रीण होती. दोघांच्या भेटीगाठी वाढल्यावर त्यांच्या अफेअरच्या चर्चा रंगू लागल्या. त्यामुळे दोन्ही कुटुंबियांनी घाईघाईने धनुष ऐश्वर्याच्या लग्नाचा निर्णय घेतला आणि याची घोषणा सुद्धा केली. ज्यावेळी लग्न झालं त्यावेळी धनुष केवळ एकवीस वर्षांचा तर ऐश्वर्या तेवीस वर्षांची होती. या दोघांचा लग्न सोहळा खूपच शानदार पद्धतीने रजनीकांत यांच्या घरीच पार पडला होता. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.